अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे दीप अमावस्येला कणकेचे दिवे का प्रज्वलित करतात, जाणून घ्या महत्त्व आणि कारण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिन्यातील अमावस्येला दिव्यांची आवस, दर्श अमावस्या असे म्हणतात. या दिवशी दीपपूजन केले जाते. तसे पाहिले तर भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला महत्त्वाचे स्थान आहे. तमसोमा ज्योतिर्गमय, शुभम करोतीमध्येही दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार असे म्हणतात. दीप अमावस्या साजरी करताना घरातील सगळे दिवे प्रज्वलित करायचे असतात. त्याचबरोबर कणकेचा दिवा प्रज्वलित करून त्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. आता प्रश्न येतो, कणकेचाच दिवा का करतात? चला तर मग जाणून घेऊया. श्रावण महिना सुरू होण्याआधी दीप अमावस्या येते. या दिवशीचे दीपपूजन खास महत्त्वाचे मानले जाते. आता अमावस्या म्हणजे सगळीकडे काळोख असतो. त्यामुळे मग अशावेळी घरातील सर्व दिवे काढून ते प्रज्वलित केले जातात. त्याचबरोबर खास कणकेचा दिवा करून देवाला तो नैवेद्य म्हणून अर्पण करतात. इतर दिव्यांच्या तुलनेत कणकेपासून तयार केलेला दिवा अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. बजरंगबली यांच्या पूजनातही कणकेच्या दिवांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. दीप अमावस्येच्या पूजनात कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. अमावस्या म्हणजे चंद्रप्रकाश नसलेला दिवस. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे लखलखीत करून पाटावर मांडतात. मा पाटाभोवती रांगोळी काढतात. तेलवात घालून दिवे प्रज्वलित करतात. लाया फुटाण्यांचा, पच पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवून प्रार्थना करतात. हे दिव्या, तू सूर्यरूप आहेस, अग्निरूप आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आपल्या संस्कृतीत दिव्यांची पूजा म्हणजे प्रकाशाची पूजा व उपासना असा सांगितलं आहे. दिव्यांची पूजा म्हणजे प्रकाशाची पूजा. आपल्या भोवतीच अंधार असतो असे नाही, तर नैराश्याच्या रूपाने आपल्या मनातही तो असू शकतो. मनात नैराश्य आले तर दिव्यापासून आपल्याला बोध घेता येईल. दिवा चिम असतो, पण तो भोवतालच्या अंधाराला तोंड देतो. न घाबरता धीटपणे सामोरे जातो आणि अंधार नाहीसा करतो. अंधारावर विजय मिळवतो. आपल्या भोवतालची जागा प्रकाशमान करतो. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा संकटांचा सामना धैर्याने करा. कणकेचा दिवा का करतात? दिव्यांची ज्योत ही अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपपूजन केले जाते. कणकेचा दिवा प्रज्वलित करून देवाला अर्पण केला तर आपली मनोकामना पूर्ण होते असे म्हणतात. आपल्या संस्कृतीमध्ये इच्छापूर्तीसाठी कणकेचे दिवे लावतात. अगदी तांत्रिक क्रियेतही कणकेचे दिवे लावतात.
कणकेचा दिवा लावल्यामुळे इच्छापूर्तीसह पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. शनी आणि मंगळ दोष दूर होतात. शुभ कार्यात कणकेचा दिवा असतो. याचाच अर्थ असा आहे, हा दिवा शुभ असून तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा आहे. दिवा प्रकाश देतो, अंधार दूर करतो. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातील अंधार दूर होऊन तुम्हाला वाट दिसू दे, तुमचा मार्ग मोकळा आणि प्रकाशमान होऊ दे, अशी त्यामागची धारणा आहे. तेव्हा यंदाच्या दीप अमावस्येला तुम्ही कणकेचे गोड उकडलेले दिवे करा. मग त्यात साजूक तूप आणि कापसाची वात घालून सर्व दिवे प्रज्वलित करून दिव्यांची आरती करा आणि देवाला नैवेद्य दाखवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.